किंवा धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी लवकरात लवकर झाली पाहिजे. यावर तुमची मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत काय म्हणजे फळाला आली की नाही ते सांगा.
आम्ही 30 जुलैला आम्हाला बोलवलं होतं मुंबईला. त्या ठिकाणी अतिथीगृह या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांसोबत आणि त्यासोबतच पालकमंत्री महाजन साहेब यांच्यासोबत आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही जी या ठिकाणी ज्या प्रमुख मागण्यासाठी उपोषणाला 16 दिवस उपोषण केलं लातूरमध्ये, ती मागणी म्हणजे जी खिलारी कुटुंबियाचं प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे आणि धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये याच्यापूर्वी एक आम्ही उपोषणाच्या दरम्यान मिटिंग झाली होती, तेव्हाही त्यांनी आश्वासन दिलं होतं की 8 दिवसात आम्ही याच्याबद्दल काय ते निर्णय घेऊ, परंतु त्यांनी घेतला नाही. त्यानंतर आम्ही 15 दिवसानंतर परत त्यांना इशारा दिला की आम्ही परत उपोषणाला बसणार आहे. त्यानंतर त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि बोलवल्यानंतर त्यांनी परत आम्हाला अजून 10 दिवसाची डेडलाईन दिलेली आहे. 10 दिवसात आम्ही सर्टिफिकेट रद्द करू आणि त्या संबंधित कागदपत्र मागून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी कालच्या मीटिंगमध्ये थोडंसं आम्हाला मुख्यमंत्री पॉझिटिव्ह वाटले. संबंधित विभागाला, सचिवाला बोलून घेऊन त्यांनी सर्व डॉक्युमेंट वगैरे घेऊन त्याच्या संदर्भात निर्णय घेण्यास त्यांना आदेश दिलेले आहेत. परंतु त्यांनी जर तसं काही केलं नाही 10 दिवसात अजून, तर निश्चित आम्ही येणाऱ्या काळामध्ये अजून उपोषणाला बसू किंवा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये केले, सरकारच्या विरोधात केले जाईल, असं मी त्यांना त्या ठिकाणी ठणकावून सांगून आलो.